त्या तारखेला हॉलही
देशामध्ये, राज्यामध्ये कोरोनाची साथ पसरलेली आहे. या साथीला आळा घालण्याकरिता देशामध्ये मोठ्या प्रमाणावर लॉकडाऊन घोषित केले. त्यामुळे संचारबंदी, जमावबंदी व आपत्ती व्यवस्थापन कायदा लागू करण्यात आलेला आहे. या काळामध्ये होणारे सर्व धार्मिक कार्यक्रम, राजकीय कार्यक्रम तसेच सांस्कृतिक कार्यक्रम रद्द करण्यात आले. त्याचबरोबर नोव्हेंबर ते जून हा लगनसराईचा वेळ असतो. या वेळामध्ये मोठ्या प्रमाणावर लग्न होतात. ते लग्न कार्यक्रमसुद्धा रद्द करण्यात आले. परंतु chandrapur शहरातील असो, जिल्ह्यातील असो, या सर्व लग्न समारंभाच्या जे कुठले मालक होते, लग्न सभागृहाचे जे मालक होते, लॉनधारक होते, यांना मोठ्या प्रमाणावर मुलींच्या वडिलांनी अंशतः किंवा पूर्णतः बुकिंग अमाऊंट दिलेला आहे. परंतु कोरोनामुळे त्यांचे लग्न कार्य रद्द झाले. आता नैतिक जबाबदारी स्वीकारत त्या लॉनधारकांनी, त्या सभागृहधारकांनी ग्राहकांचे पैसे परत करणं अपेक्षित होते. परंतु बरेच सभागृहधारक हे लॉनधारक, सभागृहधारक ग्राहकांशी मुजोरी करत आहेत, त्यांचे पैसे बुडाले म्हणून सांगत आहे. अशा पद्धतीचे जे कोणी मुजोर सभागृहधारक आहे यांच्यावर कारवाई करून जिल्हा प्रशासनाने आवाहन करावे व सर्व नागरिकांचे पैसे परत करण्यासाठी त्यांना नोटीस द्यावा. याकरिता मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे आम्ही कलेक्टर साहेबांना, SP साहेबांना आणि आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या मुद्द्यावर कलेक्टर साहेब कुठल्या पद्धतीचं कारवाई करेल याकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेना लक्ष देऊन आहे.